नमस्कार, Maha 83 DailyNewsमध्ये स्वागत. आई भगवतीचे ठाण्याचे गणेशवाडी पाचपाखाडी येथे असलेले मंदिर आपणा सर्वांना माहीत आहे. शारदीय नवरात्र उत्सवात या मंदिरात मुंबई, ठाण्यातील अनेक भाविक येथे येत असतात. हे मंदिर येथील नागरिकांनी उभारण्याचा निर्णय घेतला होता. मात्र कालांतराने या मंदिराचं काम रखडले. त्यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी साधारणपणे 25 ते 30 वर्षापूर्वी या मंदिराचे बांधकाम पूर्ण केले. तुळजापूर येथे आई तुळजाभवानीच्या मूर्तीची गळाभेट घडवून आणलेल्या मूर्तीची 2 व 3 मार्च 2024 रोजी विधिवत प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. काळ्या पाषाणातून म्हणजेच कृष्णशिळेतून हे मंदिर साकारले जावे. या मंदिरात आल्यानंतर तुळजापूरच्या मंदिराचा अलवार स्पर्श जाणवावा अशी मनस्वी इच्छा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांची होती. शिखर कळस, नवग्रह, दगडी स्तंभ, आकर्षक कलाकुसर, हत्ती या कृष्णशिळेतून साकारून ठाण्यात आणण्यात आले. काही शिळांना ठाण्यातच साकार दिला गेला आणि प्रत्यक्ष मंदिर आकारला गेला. ठाण्यात प्रति तुळजा भवानी मंदिर निर्माण झाले आहे. हे मंदिर म्हणजे महापालिकेच्या सर्व अधिकृत परवानगी घेऊन शिल्पकलेचा आविष्कार आहे. सर्वसामान्यांना खुले असणारे हे मंदिर 500 वर्ष साक्ष देईल असे वास्तुविशारकांचा म्हणणे आहे. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वे श्री शरदचंद्र पवार व त्यांच्या सौभाग्यवती प्रतिभाताई पवार यांच्या उपस्थितीत आई तुळजाभवानी मातेची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी ठाणे पश्चिमेकडील कौशल्य हॉस्पिटलजवळील हे तुळजाभवानीचे मंदिर भाविकांसाठी खुले करण्यात आले आहे.
हे सगळ्यांनी रस्ता मोकळा करा.